भुसावळ नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच महाराष्ट्र राज्य मेहतर समाज वाल्मिकी बावनी पंचायतचे अध्यक्ष राज्यप्रमुख श्री संतोष भाऊ बारसे तसेच सामाजिक कार्यकर्ता सुनील राखुंडे यांची निर्गुणपणे अमानुषपणे हत्या करण्यात आलेली होती सदर हत्येतील आरोपी अद्यापही फरार असून फक्त चार आरोपींना अटक केलेली आहे आणि हे समाजकंटकांनी जे कृत्य केलेलं आहे त्यामुळे सामाजिक सलोखा धोका सामाजिक सलोख्यामध्ये धोका उत्पन्न झालेला आहे अजून जास्त धोका उत्पन्न होण्याची दाट शक्यता आहे तरी शासनाकडे आम्ही त्यांच्यासाठी विनंती केली आहे की आरोपींना तात्काळ अटक कर करा फरार आरोपींना त्यांच्यावर एकशे वीस ब तीनशे दोन एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास या कलमांतर्गत तसेच मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करून ही जी केस आहे ती जलद गती न्यायालयात ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना तात्काळ पाशीची शिक्षा देण्याबाबत आम्ही माशे जिल्हाधिकारी साहेब तसेच माशे पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देणार आहोत आता जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे एस पी साहेबांकडे आता निवेदन देत आहोत तरी आमची समस्त मेहता वाल्मिकी समाजाच्या वतीने विनंती आहे की आरोपींना लवकरात लवकर अटक करून समस्त मेहता वाल्मिकी समाजास तसेच बारसे व राखुंडे कुटुंबियास न्याय देऊन योग्य त्या उपाययोजना होण्याबाबत शासन व प्रशासनास आमची नम्र विनंती असेल एकोणतीस मे रोजी झालेल्या भुसावळ शहरातील निर्गुण हत्याकांड आदरणीय संतोष भाऊ बारसे व सुनील राखुंडे या हत्याकांडाच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा अधिकारी आयुष कुमार साहेब यांच्याशी भेटायला आलं होतं त्यांना समाजाच्या वतीने विविध संघटनाने निवेदन दिलेले आहे की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टवर चालण्यात द्यावा आणि या खटल्यासाठी विशेष अभियुक्ता म्हणून उज्ज्वल नाय उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यात यावी आणि ह्या खटल्यातील बाकी जे ॲक्यूज आहे आरोपी ज्यांना लवकरात लवकर अटक करण्यात आहे ते खुल्या मोकाट शहरात व परिसरात आहेत जेणेकरून अजूनही काही गंभीर घटना असे निर्घुण प्रकार होण्याची शक्यता बळावलेली आहे कारण हा समाज कष्टकरी व अल्पशिक्षित कष्टकरी जरी असला अल्पशिक्षित असल्याने अल्प त्या समाजाला भक बहकावणे आणि उचकावणे फार सोपे जाते आणि याच्यात काही लोक आपली राजकीय पोळी शेकायचा प्रयत्न करीत आहे आणि असे अनेक प्रकार अजूनही घडू शकतात म्हणून लवकरात लवकर या खटल्यातील मुख्य आरोपी व याचे मेन सूत्रधार यांना अटक करण्यात यावी अन दोषींना सख्त सक्त सजा करण्यात यावी अशी समाज मनाच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा